सर्वांचं खूप खूप स्वागत करतोय. तर आजचं लेक्चर, लेक्चर नंबर 15, या लेक्चरमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज जे लेक्चर आपण चालू करतोय हे लेक्चर नंबर 15 तुमच्यासाठी आहे. ओके, तर 15 दिवसापासून हा जो ध्यास आपण धरला होता की आपल्या विद्यार्थ्यांना मोफत काहीतरी लेक्चर मिळायला पाहिजे, तर त्यासाठीच हा ध्यास धरला होता. ठीक आहे, त्याच माध्यमातून आपण लाडकी बहीण सिरीज जे की anganwadi mukhyasevika पर्यवेक्षिकासाठी चालू केलेली आहे, त्या सिरीजचा आजचा 15वा दिवस आहे. चला तर लेक्चरला शेअर करतो, सॉरी लेक्चरला स्टार्ट करतो, परंतु लेक्चर चालू होण्याआधी सर्वांनी काय करायचं आहे, आपल्या प्रेझेंटीचा पी आपल्या लेक्चरमध्ये टाकून द्यायचा आहे, कमेंटमध्ये टाकून द्यायचा आहे. प्रेझेंटीचा पी व्हिडिओला लाईक करून टाकायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून टाकायचं आहे. चला तर Vijaypath Prabodhini पुणे यांच्या माध्यमातून लाडकी बहीण सिरीज आपण चालू केली होती, परंतु कशासाठी, तर पैसे देण्यासाठी नाही, तर anganwadi mukhyasevika पर्यवेक्षिका याच्या ज्या जागा आहेत ICDSच्या, त्यासाठी आपण हे लेक्चर चालू केलेलं आहे. तर आपला रोजचा विषय असतो तांत्रिक विषय, हे टोटल प्रश्न तुम्हाला 80 मार्कासाठी असतात. आजचा दिवस आहे आपला 15वा, म्हणजे मागच्या 15 दिवसापासून सातत्याने आपण लेक्चर घेतोय मित्रांनो. ठीक आहे, तर हे लेक्चर तुम्हाला कशासाठी कामात येतात, तर हे लेक्चर तुम्हाला MPSC साठी कामात येतात, सरळ सेवा TCS IBPS साठी सुद्धा कामात येतात. आपले मार्गदर्शक आहेत sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक ST आहेत, आणि मी स्वतः मनीष मानकर कृषी प्राध्यापक तुमच्या समोर आहे. चला पहिला प्रश्न तुमच्या समोर ठेवतो ताईंनो. चला सर्वांनी प्रेझेंटीचा पी टाकला आहे. सोनमताई, गीताताई, प्राचीताई, श्रद्धाताई, तन्सीनताई सर्वांचा पी आलेला आहे. तर ताई हा प्रश्न पहिला तुमच्या समोर आहे, परंतु प्रश्न चालू करण्याआधी सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. चला पहिला प्रश्न ताईंनो तुमच्या समोर आहे. जर मुलीला स्कर्वी हा रोग झाला, मुलीला स्कर्वी झाला असेल तर तिच्या आहारात कशाची कमतरता दिसून येते? बघा असेच प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारतात. या प्रश्नांना काय म्हणतो आपण, तर या प्रश्नांना म्हणतो अप्लिकेशन बेस्ड प्रश्न. या प्रश्नांना म्हणतो आपण अप्लिकेशन बेस्ड प्रश्न, अप्लिकेशन बेस्ड प्रश्न असे म्हणतो. तर हे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये 100% विचारतात. जर मुलीला हा स्कर्वी हा रोग झाला असल्यास तिच्या आहारात कशाची कमतरता आहे बाबा, तर मेदद्रव्ये, लोह, कर्बोदके की जीवनसत्वे? सांगा याचं उत्तर काय येईल? याचं उत्तर काय येईल? तर याचं उत्तर काय आलं पाहिजे, जीवनसत्व क. जीवनसत्व कलाच आपण काय म्हणतो आणखी ॲस्कॉर्बिक ॲसिड सुद्धा असे म्हणतो. ॲस्कॉर्बिक ॲसिड जर त्या एखाद्या मुलीच्या शरीरामध्ये कमी असेल तर त्या मुलीला स्कर्वी रोग झाला असे आपण समजतो, राईट. चला पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे, प्रश्न क्रमांक 2. अयोग्य पर्यायाची जोडी तुम्हाला ओळखायची आहे. अयोग्य पर्यायाची जोडी तुम्हाला ओळखायची आहे. B1ला आपण थायमिन म्हणतो का, B5ला पॅन्टोथेनिक म्हणतो का, B7ला बायोटीन म्हणतो का, B3ला सायनोकोबाल्मिन म्हणतो का? चला यातली चुकीची जोडी तुम्हाला ओळखायची आहे. तर सांगा चुकीची जोडी ओळखण्यासाठी अयोग्य, अयोग्य म्हणजे काय, तर अयोग्य म्हणजे चुकीची जोडी. तर चुकीची जोडी जर तुम्हाला ओळखायची आहे तर आधी बरोबरची जोडी काय आहे हे तुम्हाला माहिती पाहिजे, तरच तुम्ही या प्रश्नाचं उत्तर देऊ शकता. ओके, तर बघा मी तुम्हाला एक एक जोडी समजावून सांगतो. तर B1ला आपण थायमिन म्हणतो का, तर यस म्हणतो. B5ला पेंटोथेनिक म्हणतो का, तर यस म्हणतो. B7ला बायोटीन म्हणतो का, तर यस म्हणतो. परंतु B3ला आपण सायनोकोबाल्मिन म्हणत नाही. B3ला आपण सायनोकोबाल्मिन म्हणत नाही, याला नायसिन म्हणतो आपण. याला काय म्हणतो B3ला? B3ला आपण नायसिन म्हणतो, राईट. B3ला आपण नायसिन असे म्हणत असतो. त्यामुळे ही जोडी चुकीची आहे, त्यामुळे उत्तर क्रमांक 4 येईल, कारण ही जोडी चुकीची आहे. ओके, उत्तर क्रमांक 4 येईल B3. चला प्रश्न क्रमांक 3 तुमच्या समोर ठेवतो ताईंनो. जबरदस्त प्रश्न आहे आज, प्रश्न तुम्हाला आवडत असतील. हे प्रश्न कसे आहेत, तर या प्रश्नांना म्हणतात अप्लिकेशन बेस्ड प्रश्न. हेच प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारतात. जीवनसत्वाच्या अभावी होणारे रोग याची बरोबर जोडी ओळखा, याची बरोबर जोडी ओळखा. बघा असेच प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये 100% विचारतील. ओके ओके, सायनोकोबाल्मिन म्हणतात, यस. चला तर अ जीवनसत्वाची अभावी रात आंधळेपणा होतो. ब जीवनसत्वाची अभावी जीभ लाल, त्वचा रखरखीत होते, त्याला आपण बेरीबेरी म्हणतो. क जीवनसत्वाची अभावी हिरड्यातून रक्त येणे, त्याला आपण स्कर्वी असे म्हणतो. ड जीवनसत्वाची अभावी मुडदीस म्हणजे पाठीला बाक येणे, पायाची हाडे वाकणे. यापैकी कुठलं बरोबर आहे? चला यापैकी कुठलं बरोबर आहे? चला बघा, जीवनसत्वाअभावी होणारे रोग यातील जोडी तुम्हाला ओळखायची आहे. तर बघा अजीवनसत्वाअभावी रात आंधळेपणा येतो, बरोबर आहे का रे? तर हो बरोबर आहे. त्याच्यानंतर ब जीवनसत्वाच्या अभावी जीभ लाल, त्वचा रखरखीत होते, याला आपण बेरीबेरी म्हणतो, बरोबर आहे. त्यानंतर जीवनसत्वाचे अभावी हिरड्यामधून रक्त येणे, त्यालाच आपण स्कर्वी म्हणतो, बरोबर आहे. ड जीवनसत्वाच्या अभावी मुडदूस म्हणजेच पाठीला बाक येणे, पायाची हाडे वाकणे, बरोबर आहे. त्यामुळे याचं उत्तर काय येईल? वरील सर्व बरोबर. असेच प्रश्न ताई तुम्हाला परीक्षेमध्ये विचारतात, त्यामुळे हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. चला पुढच्या प्रश्नाचं उत्तर देतो, उत्तर द्या. मी पेन चेंज करून घेतो. खालीलपैकी कोणते जीवनसत्व जखमा लवकर भरून काढण्यास उपयुक्त ठरते? खालीलपैकी कोणते जीवनसत्व जखमा भरून काढण्यास उपयुक्त ठरते? ड जीवनसत्व, ई जीवनसत्व, के जीवनसत्व का ब जीवनसत्व? कुठलं जीवनसत्व असं आहे की ते जे तुमच्या जखमा भरून काढण्यास खूप उपयुक्त असं ठरत असते? त्या जीवनसत्वाचं नाव तुम्हाला सांगायचं आहे. चला तर या जीवनसत्वाचं नाव आहे ज्याला आपण व्हिटॅमिन के असे म्हणतो. व्हिटॅमिन के हे तुमच्या जखमा भरून काढत असते, त्यामुळे याचं उत्तर काय येईल? व्हिटॅमिन के, उत्तर क्रमांक 3. चला प्रश्न क्रमांक 5 तुमच्या समोर ठेवतो. जीवनसत्वे रिकामी जागा जलद्रव्ये असतात.
कोणते जीवनसत्वे जलद्रव्य असतात? जलद्रव्य म्हणजे सोल्युबल असतात. ओके, कुठले जीवनसत्वे जलद्रव्य म्हणजे सोल्युबल असतात? ब आणि क, अ आणि ब, अ आणि क, अ आणि ई. चला, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला फास्ट लवकर लवकर द्यायचं आहे. तुमच्यासाठी ताईंनो ही सिरीज चालू केली आहे, कारण तुम्ही याचा फायदा घ्या, मोफत सिरीज आहे. ओके, चला, कुठले असे जीवनसत्व आहे की ज्याला जलद्रव्य म्हणजे काय रे? तर जलद्रव्य म्हणजे पाण्यामध्ये विरघडणारे, सोल्युबल म्हणू शकतो आपण त्याला, सोल्युबल. ओके, चला, कुठले आहेत? तर ब आणि क हे असे जीवनसत्व आहे की ते जलद्रव्य आहे, म्हणजे पाण्यामध्ये विरघडणारे विटॅमिन्स आहे, water soluble, right, water soluble आपण त्याला असे म्हणतो. चला, प्रश्न क्रमांक 6 तुमच्या समोर आहे. नवजात बालकांमध्ये जन्मानंतर कुठल्या जीवनसत्वाची कमतरता आढळते? कमतरता म्हणजे कमीपणा. कमीपणा कुणामध्ये विचारलं तर कमीपणा विचारलं न्यूबॉर्न बेबीज, न्यूबॉर्न बेबीजमध्ये जन्मानंतर कुठल्या जीवनसत्वाची कमतरता आढळते? ऑप्शन क्रमांक 1 के, ऑप्शन क्रमांक 2 बी, ऑप्शन क्रमांक 3 डी आणि ऑप्शन क्रमांक 4 सी. चला, प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. जबरदस्त अशा पद्धतीने तुम्हाला प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. काय या प्रश्नाचं उत्तर येणार आहे? नवजात बालकांमध्ये जन्मानंतर कुठल्या जीवनसत्वाची कमतरता आढळते? कुठलं असं जीवनसत्व आहे की त्याची कमतरता तुमच्यामध्ये आढळते? या प्रश्नाचं उत्तर फटाफट फटाफट तुम्हाला द्यायचं आहे. चला, कारण हे व्हिटॅमिन के शरीरातील आतड्यात तयार होते. यस मिनलताई, बरोबर, व्हिटॅमिन के याचं उत्तर येईल, कारण हे शरीरातील आतड्यांमध्ये तयार होते, त्यामुळे याचं उत्तर काय येईल? व्हिटॅमिन के, ऑप्शन नंबर 1. चला, सातवा प्रश्न बघण्याआधी तुम्हाला जबरदस्त आपल्या पुस्तकाबद्दल माहिती सांगून देतो. तर बघा, TCS पॅटर्ननुसार आपण हे पुस्तक तयार केलेलं आहे, anganwadi mukhyasevika पर्यवेक्षिकेसाठी तांत्रिक डायरी म्हणून. एकाच पुस्तकातून संपूर्ण तांत्रिक 80 प्रश्नांची जबरदस्त तयारी आपण इथं करू शकतो. हे पुस्तक जे आहे मित्रांनो, हे पुस्तक तुमचं सरळ सरळ 80 मार्कांसाठी एकात्मिक बालविकासच्या योजना, पोषण अभियान किंवा पोषण आहार आणि संगणक अशा तीनही विषयांचा याच्यामध्ये समावेश केलेला आहे. हे पुस्तक जे आहे विजयपथ पब्लिकेशनचं आहे. या पुस्तकाचे लेखक आहेत Vikas Sindalkar sir, Pawan Deshpande sir, Sachin Kurund sir, जे की आपले मार्गदर्शक आहेत. आणि हे पुस्तक जर तुम्हाला परचेस करायचं असेल तर 9075 38 1000 या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करू शकता आणि हे पुस्तक तुम्ही परचेस करू शकता. चला, प्रश्न क्रमांक 7 तुमच्या समोर आहे ताईंनो. खालीलपैकी कोणते जीवनसत्व दररोजचे दररोज घ्यावे लागते? खालीलपैकी कोणते जीवनसत्व दररोजचे दररोज घ्यावे लागते, शरीरात साठवून ठेवले जात नाही? असं कुठलं व्हिटॅमिन्स आहे की ज्याचा आपण स्टोअर्ड करू शकत नाही?
असं कुठलं व्हिटॅमिन्स आहे ज्या व्हिटॅमिन्सला आपण स्टोअर्ड करू शकत नाही, शरीरामध्ये साठवून ठेवू शकत नाही, जे जीवनसत्व तुम्हाला रोज घ्यावं लागतं? जीवनसत्व अ, जीवनसत्व ब, जीवनसत्व ड की यापैकी कोणतेच नाही? चला, प्रश्नाची उत्तर तुम्हाला फास्ट द्यायची आहेत. पूजाताई, राखीताई, स्नेहाताई, सुजाताई सर्वांचं स्वागत करतो. तर ताई याचं उत्तर काय यायला पाहिजे? तर उत्तर क्रमांक 2 म्हणजे जीवनसत्व बी हे तुमच्या शरीरामध्ये तयार होत नाही किंवा साठवून ठेवल्या जात नाही, त्याच्यामुळे हे जीवनसत्व तुम्हाला रोज घ्यावं लागतं. चला, प्रश्न क्रमांक 8 घेऊया आपण. शेवग्याच्या शेंगांमध्ये कोणते जीवनसत्व असतो? तुम्हाला माहित असेल शेवगाच्या शेंगाला आपण काय म्हणतो? पौष्टिक. पौष्टिक असं पदार्थ म्हणून शेवगाच्या शेंगाला आपण असे म्हणतो. याला मोरिंगो सुद्धा म्हणतात. मोरिंगो पावडर, शेवगाच्या पालांची पावडर सुद्धा खूप प्रसिद्ध असते. तर कशामध्ये असते? अ मध्ये असते, ब मध्ये असते, क मध्ये असते का ड मध्ये असते? चला, शेवगाच्या शेंगांमध्ये कुठलं जीवनसत्व असते? खूप भयानक पौष्टिक असं जीवनसत्व असते. तर क्रमांक 1 जीवनसत्व अ हे शेवगाच्या शेंगांमध्ये असते. अशाच प्रकारचे प्रश्न येतात. यालाच आपण काय म्हणतो? अप्लिकेशन बेस्ड प्रश्न असे म्हणतो. अप्लिकेशन बेस्ड प्रश्न तुम्हाला एक्झाममध्ये 100% येतील. अप्लिकेशन बेस्ड क्वेश्चन असे आपण या प्रश्नांना असे म्हणत असतो. या प्रश्नांची तयारी आपण आता चालू करून घेत आहोत. प्रश्न क्रमांक 9 तुमच्या समोर आहे. यापैकी कोणते जीवनसत्व पाण्यात विरघळणारे नाही? यापैकी म्हणजे वॉटर सोल्युबल नाही, वॉटर सोल्युबल नाही. यापैकी कुठलं जीवनसत्व वॉटर सोल्युबल नाही? B1, A, C का B12? B1, A, C का B12? चला, सारिकाताई, संध्याताई, चंदाताई, सुवर्णाताई, स्नेहाताई, प्राजक्ताताई, मिनलताई, मोहिनीताई, वैशालीताई, चला सुवर्णाताई, सर्वांचं उत्तर बरोबर येते. निकिताताई, सिद्धूताई, राखीताई, प्रीतीताई, लक्ष्मीताई, सर्वांचं उत्तर बरोबर येते. चला, तर उत्तर काय यायला पाहिजे? ए जीवनसत्व जे आहे ते पाण्यामध्ये विरघळणारं जीवनसत्व नाहीये. ए हे जीवनसत्व पाण्यामध्ये विरघळणारं जीवनसत्व नाहीये. प्रश्न क्रमांक 10, <coughs> प्रश्न क्रमांक 10, मद्यपानामुळे रिकामी जागाचा अभाव निर्माण होतो. मद्यपानामुळे रिकामी जागाचा अभाव निर्माण होतो. ॲस्कॉर्बिक ॲसिड, आम्ल niacin, retinol, thiamine. Ascorbic acid, आम्ल नायसिन, रेटिनॉल, थायमिन. चला, या प्रश्नाचं उत्तर काय येईल? मद्यपान म्हणजे दारू पिणे. मद्यपान म्हणजे दारू पिणे. तुम्हाला माहित असेल या महाराष्ट्रामध्ये, अख्ख्या भारतामध्ये मद्यपानामुळे आपल्या लाडक्या ताईंचे संसारचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. हे जर पिल्यामुळे याचा अभाव येत असेल तर ते पिणं योग्यच नाहीये, प्यायलाच नाही पाहिजे. ठीक आहे, तर काय उत्तर येईल याचं? कुठलं उत्तर येणार आहे सांगा लवकर. यस, यालाच आपण काय म्हणतो? यस, आम्ल नायसिन. आम्ल नायसिन हे उत्तर यायला पाहिजे. आम्ल नायसिनचा अभाव त्याच्यामध्ये निर्माण होत असतो. राईट. B3, याला B3 असे म्हणतात, आम्ल नायसिन. ओके, चला पुढचा प्रश्न आहे तुमच्यासमोर, प्रश्न क्रमांक 11. या जीवनसत्वामुळे हाडे बळकट होतात. या जीवनसत्वामुळे हाडे बळकट होतात. असं कुठलं जीवनसत्व आहे की ज्याच्यामुळे हाडे बळकट होतात? जीवनसत्व ड, जीवनसत्व क, जीवनसत्व अ, जीवनसत्व ई. कुठल्या जीवनसत्वामुळे हाडे बळकट होत असतात आणि त्या जीवनसत्वाचं नाव सुद्धा सांगून द्या. चला, व्हिटॅमिन यस यस यस, सर्वांचे उत्तर बरोबर येत आहेत. क्या बात आहे, जबरदस्त अभ्यास झालेला आहे. मला असं वाटलं आपण जर आज अप्लिकेशन बेस्ड प्रश्न घेतले तर बऱ्यापैकी कोणाचा अभ्यास नसेल, परंतु सर्वांचा अभ्यास आहे. परंतु हे करण्याआधी उत्तर देणारे सर्वांना विनंती करतो की बघा, एवढे जण आपला व्हिडिओ बघताय, या व्हिडिओला लाईक फक्त 11 जणांनी केला आहे, 40 जण व्हिडिओ बघतात. सर्वांना म्हणजे विनंती आहे माझी की आम्ही एवढ्या मेहनतीनं घेतो तर लाईक तर करून टाका यार. ओके, आणि ज्या ताईंनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी काळ्या कलरचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करून टाका. ह्या गोष्टी करत जावा, ठीक आहे. चला, तर याचं उत्तर काय येणार आहे मित्रांनो? तर याचं उत्तर येणार आहे व्हिटॅमिन ड. व्हिटॅमिन ड हे असं व्हिटॅमिन आहे ज्याच्यामुळे तुमचे हाडे बळकट होतात. ओके, त्यालाच आपण कॅल्सीफेरॉल असे म्हणतो. त्यालाच आपण काय म्हणतो? कॅल्सीफेरॉल असे सुद्धा म्हणतो, कॅल्सीफेरॉल. ठीक आहे, लक्षात ठेवा ड. चला, प्रश्न क्रमांक 12 घेण्याआधी सर्वांना या बुकबद्दल माहिती सांगतो. तर TCS IBPS सामान्य ज्ञान, TCS IBPS नुसार आपण सामान्य ज्ञानासाठी वन लाईनर स्वरूपात एक पुस्तक तयार केलं आहे. GS मध्ये पैकीच्या पैकी गुणांसाठी हे पुस्तक तुम्हाला अत्यावश्यक आहे. तर बघा, IBPS आणि TCS वर आधारित सामान्य ज्ञानचं विजयपथ पब्लिकेशनचं पुस्तक आहे. याचे लेखक आहे Vikas Sindalkar sir, Meghdoot Harlekar sir, Sachin Kurund sir. याची किंमत आहे 400 रुपये. हे पुस्तक जर तुम्हाला विकत घ्यायचं असेल तर 907538 1000 या नंबरवरती व्हॉट्सअप करू शकता आणि पुस्तक मागवून घेऊ शकता. चला, प्रश्न क्रमांक 12 तुमच्यासमोर आहे. खालीलपैकी कोणते बेरीबेरीचे लक्षण नाही? आता तुम्हाला माहीत असेल बेरीबेरी हा रोग आहे. या बेरीबेरी रोगाचं लक्षण कुठलं नाहीये? या बेरीबेरी रोगाचं लक्षण कुठलं नाहीये? भूक न लागणे, भावनिकदृष्ट्या अस्थिर होणे, त्वचा काळवंडणे, मानसिक तत्परता कमी होणे. चला, काय येईल, काय येईल, लवकर लवकर सांगा. त्वचा काळवंडणे, त्वचा काळवंडणे का भावनिकदृष्ट्या अस्थिर होणे का भूक लागणे का मानसिक तत्परता कमी होणे? कशामुळे, कशाचं लक्षण नाहीये? बेरीबेरीचं लक्षण नाहीये. चला, तर तुम्हाला बेरीबेरीचे लक्षणं आधी माहीत पाहिजे, त्यानंतरच तुम्हाला याचं उत्तर येईल. बेरीबेरीचे लक्षणं तुम्हाला आधी माहीत पाहिजे. तर बघा, भूक न लागणे हे बेरीबेरीचं लक्षण आहे, भावनिकदृष्ट्या अस्थिर होणे बेरीबेरीचं लक्षण आहे आणि मानसिक तत्परता कमी असणे हे बेरीबेरीचं लक्षण आहे. तुम्हाला विचारलं काय नाही तर हे याचं उत्तर येईल त्वचा काळवंडणे, हे याचं उत्तर येईल. हे बेरीबेरीचं लक्षण नाहीये. ठीक आहे. चला, प्रश्न क्रमांक 13.
पुढीलपैकी कोणता अन्न घटक B12 जीवनसत्वाचा प्रमुख स्रोत आहे? B12 तुम्हाला माहित आहे, बी व्हिटॅमिन्स हे किती प्रकारचे असतात रे? तर हे 8 प्रकारचे असतात, बरोबर आहे, बरोबर आहे. तर या बी व्हिटॅमिनमधलाच एक व्हिटॅमिन आहे, त्याला असं आपण काय म्हणतो, B12 असं म्हणतो. या B12 व्हिटॅमिन्सचा प्रमुख स्रोत तुम्हाला विचारला आहे, त्या स्रोतचं नाव सांगायचं आहे. मासा आहे, सफरचंद आहे, कलिंगड आहे का काजू आहे? चला लवकर. तर तुम्हाला माहिती पाहिजे, डॉक्टर तुम्हाला सांगतात जर तुम्हाला डोळे दृष्टी चांगली ठेवायची असेल तर मासे खा, बरोबर आहे, मासे खा. तर मासा हे याचं उत्तर आहे, कारण मासा हे B12 जीवनसत्वाचं प्रमुख स्रोत आहे, प्रमुख त्याचं सोर्स आहे. ओके, चला प्रश्न क्रमांक 14, जीवनसत्व अ च्या कमतरतेमुळे रिकामी जागा हा आजार होतो. जीवनसत्व अ च्या कमतरतेमुळे रिकामी जागा हा आजार होतो. कुठला? तर रिकेट्स, रात आंधळेपणा, सुजवटी, स्कर्व्ही. जीवनसत्व अ च्या कमतरतेमुळे कुठला आजार होतो? मी आत्ताच तुम्हाला या प्रश्नाचं थोडक्यातच उत्तर सांगितलंय. बघा, डॉक्टर लोक तुम्हाला सांगतात ब्लाइंडनेस, ब्लाइंडनेस यालाच आपण काय म्हणतो, नाईट ब्लाइंडनेस. नाईट ब्लाइंडनेस कमी करायची असेल, तुमची डोळ्याची शक्ती वाढवायची असेल, तुम्हाला मासे खायला सांगतात. आणि ते मासे कशामध्ये असतात? जीवनसत्व अ मध्ये. त्यामुळेच कुठला आजार होतो? रात आंधळेपणा तुम्हाला तिथं होत असतो. चला प्रश्न क्रमांक 15 तुमच्या समोर आहे. कोवळ्या उन्हामुळे मनुष्यास रिकामी जागा जीवनसत्व मिळते. कोवळ्या उन्हामुळे मनुष्यास रिकामी जागा जीवनसत्व मिळते. याच्या आधी सुद्धा प्रश्न घेतलाय. क भेटते, अ भेटते, ब भेटते का ड भेटते? चला <coughs> कोवळ्या उन्हामुळे कुठलं जीवनसत्व भेटते? तर कोवळ्या उन्हामुळे तुम्हाला म्हणजेच ड हे जीवनसत्व भेटते, व्हिटॅमिन डी. व्हिटॅमिन डी ला आपण काय म्हणतो सांगा लवकर. व्हिटॅमिन डी ला आपण काय म्हणत असतो लवकर सांगा, सर्वांनी उत्तर दिलं पाहिजे. व्हिटॅमिन डी ला आपण काय म्हणत असतो? व्हिटॅमिन डी तर मिळते, पण व्हिटॅमिन डी ला आपण काय म्हणत असतो? चला लवकर याचं उत्तर दिलं गेलं पाहिजे. व्हिटॅमिन डी ला आपण काय म्हणत असतो? तर व्हिटॅमिन डी ला आपण कॅल्सीफेरॉल असं म्हणत असतो, राईट. कॅल्सीफेरॉल तुम्हाला कोवळ्या उन्हामुळे मिळत असते. चला तर बघा, एक मिनिट फक्त याच्यावरती सांगा, तुम्हाला खूप महत्त्वाची सूचना मला द्यायची आहे, त्या सूचनेनंतरच जा. बघा, Vijaypath Prabodhiniकडून आपल्याला हे लेक्चर मोफतमध्ये मिळतात, त्यासाठी आपण त्यांचा धन्यवाद तर देऊच यात. आणि त्यासाठीच जास्तीत जास्त लोकांनी या व्हिडिओला लाईक करून टाकायचं असते आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाकायचं असते. ज्या लोकांनी सबस्क्राईब केलं आहे ना त्या लोकांनी काय करा, साईडला अशी घंटी आहे बेल आयकॉन, याच्यावर क्लिक करून ऑल ओव्हर क्लिक करा. दुसरी एक सूचना देतो, तुम्हाला रोज जर मोफत क्लास करायचे असतील ICDS साठी, तर ICDSची एक्झाम होईपर्यंत रोज आपले रात्री 8 PM वाजता क्लास असतात, रोज रात्री 8 PM वाजता. आणि हे कसे असतात? मोफत असतात.
हे मोफत. आणि कसे प्रश्न घेतो आपण? अप्लिकेशन बेस्ड प्रश्न घेतो, जे की परीक्षेमध्ये येऊ शकतात. असे रोज आपण 15 प्रश्नांची तयारी करतो. या 15 प्रश्नामधून तुम्हाला एक जरी प्रश्न आला तरी तुमचा तिथं फायदा आहे. कारण मागच्या आपण 15 दिवसापासून कंटिन्यू क्लास घेत आहे, मागच्या 15 दिवसापासून कंटिन्यू क्लास घेत आहे. ओके, त्यामुळेच तुम्हाला ही माहिती सांगायची होती. आणि यासाठी कोण आपल्याला मदत करते, तर sachin kurund सर जे आहेत हे आपल्याला मदत करतात. ते स्वतः ST आहेत, स्वतः प्रश्न काढून देतात. ठीक आहे, तर 9075 38 1000 हा त्यांचा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही व्हॉट्सअपला त्यांना मेसेज करू शकता आपला ICDS मेन्सचं बुक घेण्यासाठी. ठीक आहे, चला तर आजचं लेक्चर कसं वाटलं कमेंटमध्ये टाकून द्या. भेटूयात उद्या पुन्हा रात्री 8 वाजता. गुड नाईट, शुभरात्री, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, चला.